आजवरच्या माझ्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्या मुलीने मला स्वतःहून चहा विचारला नाही, परंतु विश्व मराठी संमेलनामध्ये मात्र एक सोडून तीन तीन मुली मला चहा घेण्यासाठी आग्रह करत होत्या. राम राम मंडळी. मराठी भाषा किती गोड आहे हे तुम्हाला माहिती असेलच, कारण तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. असं म्हणून ठेवले की अमृतासोबतही मराठी भाषा ही पैज जिंकते आणि याच मराठी भाषेची महती जगभर पोहोचवण्याचं काम मराठी माणूस म्हणून आपल्या प्रत्येकाचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने विश्व मराठी संमेलन 2025 फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती आयोजित केलेलं आहे आणि त्याच विश्व मराठी संमेलनाची भटकंती करण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा FZ गाडी. गाडी FZ असली तरी माणूस YZ आहे. चला तर मग. एका महिन्याच्या आत फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये येण्याची ही माझी दुसरी वेळ. याआधी आलो होतो पुणे पुस्तक महोत्सवासाठी आणि आता आपण आलोय विश्व मराठी संमेलनासाठी. आजचा आपला कॅमेरामन हा मुळातच प्रयोगशील असल्यामुळे त्याने असे वेगवेगळ्या अँगलचे प्रयोग माझ्यावर करून बघितले आणि तो माझा मित्र असल्यामुळे मी सुद्धा त्याला काही जास्त बोलू शकलो नाही. आऊट लिहिलेल्या बोर्डजवळ मी इन झालो आणि येथे कार्यक्रमाची रूपरेषा अर्थात टाइमटेबल बघितला. आयुष्याच्या टाइमटेबलचे 3 तेरा वाजलेले असताना अशा कार्यक्रमांचं टाइमटेबल बघण्यात एक वेगळंच सुख असतं. सोप्या भाषेत त्याला लाज म्हणतात. मराठीचा विकास महाराष्ट्राचा विकास असं लिहिलेल्या बॅनरजवळून मी पास झालो. MPSC pass होण्यापेक्षा हे पास होणं सोपं होतं. सोबत काही असो नसो, तुम्ही पास झाल्याच्या नंतर टुईक असा आवाज करणाऱ्या स्कॅनरमधून मी पास झालो. महाराष्ट्रातील संतांचे बॅनर त्यांनी दिलेल्या शिकवणीसहित येथे लावलेले होते. अर्थात ती शिकवण अतिशय मोजक्या शब्दात येथे मांडण्यात आली होती, कारण इंस्टाग्रामच्या या जमान्यामध्ये आपला अटेन्शन स्पॅन अतिशय कमी झाला आहे. जगद्गुरू संत श्री तुकोबाराय आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे पूर्णाकृती पुतळे येथे बसवण्यात आलेले आहेत. तर आता बघूयात की विश्व मराठी संमेलनाच्या प्रदर्शन आणि विक्री या दालनामध्ये नेमकं काय आहे. मी स्वतःसाठी हे प्रदर्शन आणि विक्री बघायला कदाचित आलो नसतो, परंतु माझा प्रेक्षक वर्ग माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा प्रदर्शन आणि विक्रीच्या जागी स्वतःला ठेवतो, स्वतः ते बघल्याचा अनुभव घेतो, याच्यासाठी मी ही भटकंती करत आहे. पुणे पुस्तक महोत्सवाच्या धर्तीवरच विश्व मराठी संमेलनाच्या दालनांची मांडणी करण्यात आली आहे. परंतु या संमेलनाची खासियत अशी की इथे जी पुस्तकं विकण्यासाठी ठेवण्यात आलेली आहेत ती सर्व मराठी आहेत, फक्त मराठी, इतर कुठल्याही भाषेमधलं पुस्तक येथे नाही.
रचनात्मक पद्धतीने तयार केलेले माहितीपर नकाशे येथे ठेवण्यात आलेले आहेत. उदाहरण बघायचं झालं तर या चक्रीय नकाशाचं बघूयात. आता वरचा गुलाबी कलरचा बाण आपण चंद्रपूर जिल्ह्यावरती ठेवूयात. तर तसं ते ठेवल्याच्या नंतर गुलाबी मथळ्याखाली जो पांढरा रकाना आहे त्याच्यामध्ये काळी जी माहिती आहे ती चंद्रपूर जिल्ह्याची असेल. त्यानंतर हा बाण आपण जर भंडारा जिल्ह्यावरती नेला तर भंडारा जिल्ह्याची माहिती. सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना असं म्हणत आमचे मित्र संकेत पगारे यांनी एका कागदावरती त्यांचं नाव लिहून घेतलं. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाचं देखील येथे स्टॉल आहे. आमचे मित्र संकेत पगारे त्या स्टॉलवर जाऊन कर्मचाऱ्यांकडून माहिती जाणून घेत होते. पर्यटन विभागाचा मला ब्रँड अँबॅसेडर करता का असा प्रस्ताव संकेत पगारे यांनी त्यांच्यासमोर ठेवला. तेव्हा त्या दोनही कर्मचाऱ्यांनी त्यांना गुडघ्यापासून नमस्कार केला आणि येथून जाण्याची विनंती केली. बालभारती घराघरात मनामनात. बालभारतीचा हा स्टॉल बघून मला माझ्या शाळेतले दिवस आठवले. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकांचा देखील येथे स्टॉल होता. आमचे मित्र संकेत पगारे हे या लेखकांमध्ये स्वतःचं नाव शोधत होते, परंतु ते त्यांना दिसलं नाही, कारण त्यांनी अजून एकही पुस्तक लिहिलं नाही. स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असलेले दीपस्तंभ प्रकाशनाचा सुद्धा येथे स्टॉल आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा विद्यार्थी दीपस्तंभ प्रकाशनाची पुस्तके वाचल्याशिवाय राहत नाही. आणि या महामानवाबद्दल मी काही बोलावं एवढा मी नक्कीच मोठा नाही. पुस्तक आदानप्रदान हा एक नवा विषय विश्व मराठी संमेलनामध्ये मला दिसला. तुम्ही तुमच्याकडे असलेले पुस्तकं येथे ठेवू शकता आणि इथली पुस्तकं घेऊन जाऊ शकता असं कदाचित असावं, कारण आम्ही येथे जाऊन इत्यंभूत चौकशी केली नाही, त्याबद्दल क्षमा असावी. आनंदी जीवनाचा मार्ग सांगणाऱ्या सनातन संस्थेची देखील येथे पुस्तकं होती. रायटर पब्लिकेशनचे सर्वेसर्वा लेखक नितीन थोरात सर यांचं सूर्याची सावली हे पुस्तक प्रचंड आवडलं असल्याकारणाने माझा मित्र संकेत पगारे यांनी लेखकाशी स्वतःहून जवळून संवाद साधला आणि त्यानंतर भेट झाली ब्लड कॅन्सरसारख्या महाभयानक आजाराशी लढा देऊन त्यातून सही सलामत बाहेर आलेल्या युनुस सय्यद यांची. त्यांनी ब्लड कॅन्सरसोबतचा आपला हा लढा इनूची गोष्ट या पुस्तकाच्या माध्यमातून मांडला आहे आणि आयुष्यामध्ये खचून गेलेल्या प्रत्येकाने वाचावं असं हे त्यांचं पुस्तक. यातून तुम्हाला प्रेरणा नक्कीच मिळेल आणि ज्यांना ब्लड कॅन्सर झाला आहे त्यांच्यासाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ब्लड कॅन्सर किंवा कुठल्याही प्रकारचा कॅन्सर असो, त्याच्याशी लढा देताना कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्याच्यावरती आपण मात कशा प्रकारे करावी या संदर्भात संपूर्ण माहिती त्यांनी स्वअनुभवातून या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. त्यांनी स्वतःच्या स्वाक्षरीनिशी हे पुस्तक मला गिफ्ट केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्यमंच या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी नाटक चित्रपटातील मराठी भाषा या संदर्भात परिसंवाद होता. चंद्रकांत कुलकर्णी, नागराज मंजुळे, महेश मांजरेकर, केदार शिंदे, प्रवीण तरडे, अमेय खोपकर साहेब यांच्यासारखी बरीच मंडळी वक्ते म्हणून उपस्थित होती. परिसंवाद संपेपर्यंत संध्याकाळ झाली होती, अंधार पडला होता, कारंजे उडू लागले होते. एवढे सारे माझ्या आयुष्यात घडू लागले होते. आणि एवढं चालून फिरून दमल्याच्या नंतर साहजिकच तुम्हाला भूक लागली असेल, तर तुमची पोटाची खळगी भरण्यासाठी किंवा जिभेचे चोचले पुरवण्यासाठी येथे खास महाराष्ट्रीयन पद्धतीची फूड स्टॉल उपलब्ध आहेत. आता महाराष्ट्रीयन पद्धतीची म्हणजे काय, तर महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती जपणारी फूड स्टॉल्स. म्हणजे येथे तुम्हाला पंजाबी डिश वगैरे भेटणार नाही, तर महाराष्ट्रात ज्या डिशेस केल्या जातात त्या डिशेस येथे आहेत. मराठवाड्याचे प्रसिद्ध गावरान बंधू यांच्या हुरडा पार्टी आणि झुणका भाकरीच्या स्टॉलवर देखील आम्ही जाऊन आलो. थोडक्यात समाधान मानणारा मोठ्या मनाचा माझा मित्र संकेत पगारे याला मी एक वाटी हुरडा पार्टी दिली. मी म्हटलं, खुश राहा, आता 7-8 वर्षे तरी पार्टी मागू नकोस. युनुस यांच्याकडून इनूची गोष्ट समजावून घेत असताना काही मुली सर चहा प्या, सर चहा प्या असं म्हणत माझ्या मागे लागल्या. इतका आग्रह मला आजवर कुठल्याच मुलीने कधीच केला नव्हता. मुलीने सोडा, आग्रहाच्या बाबतीत माझं नशीब एवढं खराब आहे की मी स्वतःही कधी स्वतःला आग्रह करीत नाही. खरं तर त्या मुलींना मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की न्यू इयर रिझोल्युशन म्हणून मी चहा बंद केला आहे, परंतु त्या ऐकायलाच तयार नाहीत आणि त्यांनी थोडासा हट्ट केला. आणि तुम्हाला तर माहिती असेलच की थोडा जर केला मुलींनी हट्ट, थोडाही जर केला मुलींनी हट्ट, तरी तुटून जातं आमचं रिझोल्युशन घट्ट. सरते शेवटी झाडांना लावलेल्या लायटिंगचा प्रकाश बघून माझ्या मनात विचार आला की येथे सर्वत्रच उजेड आहे, मग माझ्याच नशिबात अंधार का?